श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तू भाग्यशाली आहेस. तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर वर्षभर तुझ्या घरात धन, संपत्ती आणि आरोग्याची कमतरता तुला भासणार नाही. माझे आशीर्वाद तुझे संपूर्ण जीवन सुरक्षित करतील. जर तू या संदेशापर्यंत आला आहे तर माझी इच्छा आहे की तू हा शेवटपर्यंत ऐकावा. तुझ्या मनातून ते सर्व काही क्लेश दूर होतील, ते सर्व काही सुख तुला प्राप्त होईल. त्यासाठी या संदेशाला संपूर्ण ऐकून घे. देव म्हणतात, एक अद्भुत आशीर्वाद तुझ्या मार्गाने प्रवाहित केल्या जात आहे. जर तू ते आशीर्वादाच्या रूपात प्राप्त करू इच्छित असशील तर पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. तुमच्यावर वर्षभर धनाचा वर्षाव होईल, सुख संपत्ती वाढू लागेल, तुमच्या गरजा पूर्ण होतील आणि तुम्ही आनंदित व्हाल. देवाच्या या प्रत्येक आशीर्वादावर, वचनावर विश्वास ठेवा, कारण चमत्कार आजही घडतात. तुम्ही जे काही अपेक्षित करत आहात ते तुम्हाला दिल्या जाईल. तुमच्या आशा अपेक्षा पूर्ण केल्या जातील. तुम्ही कधीही देवाकडे येताना त्या सर्व काही आशा तुमच्या देवाला सांगा. देव ते ऐकतो. तुम्ही प्रार्थना करत राहा, कारण देव ते ऐकतो. देव म्हणतात, बाळा, तू लक्षपूर्वक प्रार्थना करत राहा, कारण येणारे आशीर्वाद तुझ्या आयुष्यात चमत्कार घडवण्यासाठी येत आहेत. तुझी अपेक्षा पूर्ण करणारे काहीतरी तुझ्या मार्गात येत आहे, जे तुझ्यासाठी अत्यंत शुभ आणि शुभ परिणाम देणारे आहे. तू जर ते स्वीकारण्यासाठी तत्पर असशील तर अगदी पुढील काही क्षणात देखील तुला ते प्राप्त होईल. तुमच्या गरजा आणि तुमच्यासाठी काय योग्य आहे हे तुमच्या देवाच्या व्यतिरिक्त कुणीही जाणू शकत नाही. म्हणून देवावर संपूर्ण विश्वास ठेवा.
तुम्हाला काय हवे आहे, काय नको आहे. मग ते एखाद्या नात्यातील त्रास असोत, मग ते देव तुमच्यापासून कसे दूर करायचे हे जाणतात. म्हणून देवावर, या भगवंताच्या संपूर्ण ब्रह्मांडाच्या दिव्य शक्तीवर विश्वास ठेवा. आणि तुम्ही जर या संपूर्ण ब्रह्मांडाच्या शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर होय, मी विश्वास ठेवतो असे टाईप करा. ही ब्रह्मांडाची शक्ती तुम्हाला ते सुख, समाधान आणि आनंद देण्यासाठी आली आहे. तुम्ही आणि तुमचे प्रियजन ज्या क्लेशातून, ज्या त्रासातून जात आहात ते सर्व काही देवाला दिसत आहे, कळत आहे. पण आता तुमच्यासाठी अद्भुत चमत्कारिक आशीर्वाद येत आहे, जे तुमचे जीवन पुढील स्तरावर नेणारे असेल. तुम्ही हे आशीर्वाद वर्षभर स्वीकार करावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. जो कोणी स्वामी भक्त या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहे तो बाळ स्वामींचा प्रिय बाळ नक्कीच आहे. म्हणूनच तो या संदेशापर्यंत आला आहे. त्याचे भाग्य आणि त्याच्या भाग्यात होणारे चमत्कार, दैवी आशीर्वाद तो आकर्षित करत आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहात तर पुढील चिंता सोडून द्या. सर्व काही स्वामींच्या चरणी सोपवून द्या. तुमच्या चिंता, क्लेश हरण करणारा हा पवित्र ऊर्जादायी संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल, अगदी त्या क्षणापासून तुम्ही तुमच्या आयुष्यात ते अद्भुत आनंददायक चमत्कार आकर्षित करणार आहात. कारण देवाची तशी तुमच्यासाठी योजना आहे. देव जेव्हा येतात तेव्हा तुमच्या पुढील अंधकार नष्ट होऊन तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि दिव्य प्रकाश, जो प्रत्येकासाठी नाही, जो फक्त स्वामी भक्तासाठी आहे. स्वामींच्या नामात जो कोण दंग आहे त्याच्यासाठी तो प्रकाश येत आहे. तो दिव्य आहे, अद्भुत आहे. तो प्रकाश तुमच्या जीवनात येताच सुखाची वर्षा होईल. आनंदी आनंद तुमच्या आयुष्यात येतील. तुम्हाला भक्तिमार्ग स्पष्टपणे दिसू लागेल. तुमच्या अंधारातल्या रात्री संपलेल्या असतील आणि तुमच्यासाठी तो दिव्य प्रकाश जेव्हा येईल तेव्हा तुमच्या मोठमोठ्या खूप काही इच्छा पूर्ण होताना तुम्ही अनुभव करू लागाल. जे काही तुम्हाला आजपर्यंत अशक्य वाटत होते, जाणवत होते, ते देखील पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्हाला मिळू लागतील. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण केल्या जातील. आता विसरून जा की तुम्ही ताणतणावात आहात, खूप काही त्रासात आहात, खूप काही दुःखात आहात. काही क्लेश तुम्हाला त्रास देत आहेत, काही लोक तुमच्या विरोधात काही कट कारस्थान करत आहेत, पण देव मात्र तुमच्यासाठी एक नवीन मार्ग तयार करत आहे. त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही जर या क्षणालाही सज्ज असाल तर होय, मी देवाच्या मार्गावर चालायला सज्ज आहे असे टाईप करा. देव तुमच्या कृतीतून तुम्ही काय करत आहात आणि तुम्ही काय इच्छित आहात हे ओळखू शकतात. जर तुम्ही चांगले कर्म केले आणि चांगले मागितले तर अधिक चांगले तुमच्या मार्गात येईल यावर विश्वास ठेवा. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि खूप काही आनंद देणारा हा काळ आहे. जर तुम्ही देवाकडे ती प्रार्थना मनोभावे करत आहात तर देवावर विश्वास ठेवा. पुढील काही योजना ज्या देवांच्या आहेत त्या तुमच्यासाठी येत आहेत, घडत आहेत. तुमच्या सर्व काही समस्या संपून जाणार आहेत. विश्वास ठेवा, देव आपले कार्य करत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, पूर्वीपेक्षाही आनंदी होण्यासाठी सज्ज व्हा, कारण हे विश्व तुमच्या मार्गात जे काही विष आहे ते काढून टाकत आहे आणि येणारे आशीर्वाद हे दैवी स्वरूपात येत आहे. तुमच्यासोबत मोठा चमत्कार घडणार आहे. तुम्ही ज्या पैशांची, धनाची वाट पाहत आहात ते तुमच्या मार्गावर आहे. काही दिवसातच तुम्हाला ते मोठ्या रकमेच्या रूपात प्राप्त होणार आहे. त्यासाठी सज्ज व्हा. देव तुमची काळजी घेत आहे. अगदी प्रत्येक क्षणाला देवाला तुमची काळजी असल्यामुळे तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद तुमच्या मार्गात दिल्या जात आहेत. अधिक आनंदी होण्यासाठी अगदी पुढच्या क्षणाला स्वतःला तयार करा, कारण देव तुमची ओंजळ आनंदाने, धनाने भरून देत आहे. वर्षभर कधी तुम्हाला धनाची कमतरता भासणार नाही. तुम्ही जे काही चमत्कार, दैवी आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. तुमची चिंता, क्लेश आणि दुःख हरण केल्या जात आहे. देवाची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या मुलाबाळांवर होत आहे याचा अनुभव तुम्ही घेत आहात, करत आहात. जर तुम्ही यापूर्वी स्वामींचे आशीर्वाद प्राप्त केले आहे तर होय, मी स्वामींचं आशीर्वादित बाळ आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, पुढील काळात तुझ्या चिंता नष्ट होतील आणि तुझे जे काही संघर्ष आहे ते कमी होताना तुला दिसून येईल. नैराश्य आपली पकड गमावेल आणि तू आपल्या आशीर्वादांना प्राप्त करशील. तुमच्या प्रेम जीवनात अधिक प्रगतीची अपेक्षा करा. तुम्ही ते प्रेम आकर्षित कराल ज्यासाठी तुम्ही देवांची वारंवार प्रार्थना करत आहात. ते प्रेम तुम्ही आकर्षित कराल. ते सुसंवाद तुम्हाला प्राप्त होऊ लागतील ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना केली आहे. तुमच्याकडे आता तेच नाते असतील जे तुम्हाला हवेसे आहेत आणि ते जे शत्रू आहेत, जे नाते असूनही तुमच्यात खूप काही त्रासदायक आहेत, जे नेहमीच तुमच्या विरोधात कार्य करतात, कट कारस्थान करतात, त्या सर्व काही नात्यांना आता देव तुमच्या जवळून हलवणार आहे, तुमच्या बाजूला नेणार आहे. तुमच्या मार्गात ते परत कधीही येणार नाहीत ज्यांनी तुम्हाला मागील काळात खूप काही दुखावले आहे. देव म्हणतात, बाळा, या कार्यात जर तुला पुढे यायचे आहे, तुला सुखात आनंदात राहायचे आहे, तर माझ्या आशीर्वादाचे द्वार मी तुझ्यासाठी उघडत आहे. तू सज्ज आहेस का? जर मी एकदा ते द्वार तुझ्यासाठी उघडले तर ते पुन्हा बंद होणार नाही. आशीर्वाद निरंतर तुझ्या मार्गात येऊ लागतील, पण तशी तुझी तयारी आहे का? तुला मागे वळून पाहता येणार नाही, कारण आता तू देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस. तू माझ्या कृपेचा पात्र आहेस. तू जी श्रद्धाभावाने भक्तीने मला हाक मारली आहेस, म्हणूनच मी ते द्वार उघडले आहे. तू त्यात प्रवेश कर आणि तुझे सुख, आनंद, प्रगती प्राप्त कर. ज्या क्षणाला तुम्हाला एकटे वाटते तेव्हा तुम्ही एकटे नसून तुम्ही देवाच्या सोबत आहात. प्रत्येक पावलाला तुम्हाला देवाचा अनुभव येऊ लागेल. जर तुम्ही हा पवित्र संदेश ऐकत आहात तर देवाची ऊर्जा तुमच्या जीवनात प्रवेश करत आहे. हा स्वामी संदेश नसून देवाची आज्ञा म्हणून तुम्हाला आलेला आदेश समजा आणि त्याचे काही संकेत माना आणि देवावर संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवा.
देव तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. तुमचे आजारपण नाहीसे होईल, तुम्हाला आरोग्याचा आशीर्वाद प्राप्त होईल, तुमचे सुख वाढेल, तुमचे समाधान वाढेल, तुमच्या जीवनातून कटू अनुभव कायमचे निघून जातील. म्हणूनच देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देव तुमच्या आशा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहेत, त्यासाठी सज्ज व्हा. देव कृपाळू आहे, दयाळू आहे, याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात, कारण तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद देव तुमच्या मार्गात पाठवत आहे. जर तुम्ही या क्षणाला हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय, मी देवाची संतान आहे, मी देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज आहे असे टाईप करा. जेव्हा तुम्ही स्वतःला देवाचा पुत्र मानता, देवाची संतान मानता, तेव्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यात कुठेही कमतरता भासत नाही. देव जिथे तुमच्यासाठी मार्ग नाही तिथे मार्ग तयार करतात, जिथे तुमच्यासाठी अंधार आहे तिथे प्रकाश निर्माण करतात. म्हणून देवाच्या दिव्य पवित्र संदेशांवर आणि देवाच्या प्रत्यक्ष ऊर्जेवर विश्वास ठेवा, कारण ती सतत तुमच्यासाठी प्रवाहित होत आहे. ही ऊर्जा इतकी दैदिप्यमान आहे की तुमच्या जीवनातील ते सर्व काही वाईट काढून टाकण्याची शक्ती या दैवी ऊर्जेत आहे, स्वामीच्या शक्तीत आहे. म्हणूनच स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. जे काही आजपर्यंत घडले नाही, जे तुमची इच्छा आहे की घडावे, ते देखील घडू लागेल. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होऊ लागतील. तुम्हाला स्वामी माऊलींचा आशीर्वाद प्राप्त होऊन तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण हो. स्वामी माऊली तुम्हाला सुखाचा मार्ग देवोत. स्वामी माऊली तुमच्या जीवनातून जे काही कटू अनुभव आहेत, जे काही कटू लोक आहेत ते काढून टाकोत आणि त्या जागी आनंदी आनंद देवोत. हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.